जरा आतमध्ये जावं म्हणलं तर हो का योगा हे असं पाहिजे.
मग तुला काय सांगत होतो मी?
पाझर आहे तर काय?
पाजर म्हणजे चिखल झालाय, पाय ठेवायला जागा नाही, घसा घस घुसतंय आणि मकवान तोडून काय उपयोग नाही, कारण की खाली ओला असल्यामुळं त्याचा एक पाला राहणार नाही, सोडून जाणार नाही, ती ताट हाय अशी राहतेली आणि कंस पण भिजून उगवतेली, वाळली आहे ती.
लय लयच बेकार गुसतं यावं, नको वाटायला लागले.
निघ बाहेर आताशी आणि मकवान तोडायचं म्हणते, पाऊस पण उघडणार आणि काय नाही.
तर मित्रांनो, ह्या वर्षीचं पीक मला तर वाटत नाही बघा आमच्या पदरात पडेल. ज्यावेळेस मोरगासाला ही पण तुकडं दिलं असतं आता बरं वाटायला लागलं या. काय हो संकटामागं संकट यायला लागली, ते काय करमनाचं झालंय तुम्हाला सांगून उपयोग नाही. आता ताईचं पण तुम्हाला माहीतच आहे, त्यांच्या ज्या आजी आणि मावशी ह्या दुःखद निधन झाले बरं का त्यांचं. त्यामुळं ती पहाटं फोन आल्यावर ती कळल्यावर तसंच पाऊस बघितला नाही, पाणी बघितलं नाही, तशाच गेल्या. अजून पण त्या आल्या, बघितलं मी त्यांच्याकडं तर एवढ्या अशा दुःखी आहे त्या, रडते त्या, समजवलं. हो का, मनुष्य जीवन आहे म्हणल्यावर एक ना एक दिवस जायचं आहे. कोण कधी जातं, टायमिंग वेळ काही नसतंय बघा. माणसाचा घटकाचा भरोसा नाही, आज आहे तर उद्या नाही, अशामधली गत झाली आहे. तुम्हाला मग मी काय म्हणलं होतं, शरीर महत्त्वाचं आहे माणसानं. माणसाचं खरंच शरीर एवढं महत्त्वाचं आहे की त्याच्याशिवाय माणसाचं जीवन नाही. आज आपण जर जी पैशासाठी ज्या इस्टेटसाठी रडत बसलो तर काही उपयोग नाही. अशी बरीचशी उदाहरणं आहे ती. सगळं डोक्यात घेऊन त्यांना पण मी म्हणलं ताई रडू नका, होणाऱ्या गोष्टी होतच जाते त्या, ती काय आपल्या हातात नाही, देवाच्या हातात आहे. कुठं तर म्हणलं होतं ही मका तर हाती लागल आम्हाला, काय तर घरी होईल थोडंफार, काय म्हणून लागत नाही, परपंच हाय, जीवन हाय, खायला जगायसाठी लागतंयच किंवा मग कुठं तर हो का हे थोडं फार होईल म्हणलं होतं मका, ह्याची पण बघा अवस्था कशी झाली, पूर्णपणे खालनं हो का पाजूर पण लागू द्या, ही कसं सडत आली.
पाजूर लागलाय.
आणि आता ही चार पानं फक्त चांगली आहे ती बघा, वैरण तर हाती लागतच नाही. असं मला तर वाटायला लागले की वैरण काय सुद्धा हाती लागत नाही बघा.
वैरण हाती लागतच नसती. आता खाली पाजूर आहे, हा ही जर तोडलं आणि खाली टाकलं तर सडून जाणार आहे. आणि पावसाचा भरोसा नाही, आबाळ अजून पण आलेला आहे.
पण आभाळ पण येऊ द्या मित्रांनो, कसं झालंय माहित आहे का, जे आता आपण तोडू का तर म्हणलं जरा वर्षांलय म्हणलं जरी आता तोडून पण आज जाता सुद्धा येईना, एवढं पाजूर लागलं, पाय अक्षरशः घुसायला लागले होतं या.
पाय घुसते तर.
ह्यांनी तर एवढं टेन्शनमध्ये येतं, मला म्हणत होतं की वरच्या तुकड्यात पटकीनं मका करून घेऊ, कारण आताचं मरण ही असं आहे, पण पुढचं कसं आहे माहिती आहे का, थंडीच्या दिवसात बऱ्याचशा मकाचं जे पीक आहे ती उचलत नाही, ज्या गारव्यानं मकाची वाढच होत नाही, बुटक्या राहते त्या. त्यामुळं ह्यांनी म्हणत होतं जता काय असेल ती आताच मका टाकून जेवढी वाढ होईल तेवढी, पण आता काय करता, काय करता म्हणते मी. अहो अशा ठिकाणी काय काय ठिकाणी तर असलं झालं या, एवढं बेकार कंडिशन तुम्हाला सांगून उपयोग नाही, एवढं झालंय. एवढं गुडघ्या इतकं आणि कमर इतकं पाणी आहे धान्यामध्ये लोकांच्या, असं लांब लांब पिकामध्ये, असं लांब लांबच्या ठिकाणी. मी त्यांना ती सांगण्याचा प्रयत्न करते या, कारण ह्या गावाला नाही नदी, त्यामुळं बऱ्याचशा जी नुकसान होतं. आता ज्या ठिकाणी नदी आहे त्या त्या असं पूरच्या पूर आले तर लोकांची घरं ती पाण्यामध्ये येते, सोनं नाणं पैसं जी महत्त्वाचे कागद अशी वाहून चालले, ती न्यूज बातम्याला अशा घटना सांगायला लागली ती. त्या माणसांचं जीवन किती अवघड आहे. आज आपल्याला एवढं नुकसान झालं या, एवढं सडायला लागले तर आपल्याला किती जीवाचा आकांत, किती वाईट वाटतं या. पण त्यांच्यावर काय काय म्हणजे काय वेळ आली आणि काय त्यांना वाटत असेल. अक्षरशः एवढा पूर आलता आणि त्या पाण्यातनं खरं बरं का, ती इतका वाईट प्रसंग आहे. मी बघितलंय तर ती जी माणसं अडकलेली फसलेली त्या पाण्यामध्ये होडीनं न्याय चालू होती. होय व. ती होडीतनं न्याय लागलेल्या माणसाने, एक महिला होती आणि महिलेच्या हातात लहान बाळ होतं. त्या महिलेला विचारलं ही बाळ किती महिन्याचं आहे, तर त्या महिलेनं सांगितलं की अवघ्या 4 दिवसाचं ते लेकरू होतं. काय त्या माऊलीला वाटलं असेल की आज माझ्यावर काय वेळ आली. एवढं माझं तर डोळं भरून आलं. आज आपली चालूची कंडिशन आपल्याला खरंच बरं का, आपल्या माता भगिनीनं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आपली आई वडील आपली किती काळजी घेते. तर मित्रांनो, मला आई नाही तरी माझ्या वडिलांनी माझ्या ताईच्या टायमाला डिलिव्हरीत इतकी माझी सोय केली, ती एवढं मला जपलं होतं. काय त्या माऊलीला म्हणायचं. आज आपल्याला 1.25 महिना गार पाण्यात हात घालू देत नाही ती. त्या महिलेनं काय करायचं, 4 दिवसाचं तान्हं लेकरं घेऊन ती आज तसल्या पाण्यातनं जात होती किंवा लेकराला घेऊन जात होती. इतका प्रसंग वाईट होता, मनाला कुठं तर काळजाला लागलं. आज खरंच या पाण्यामुळे एवढं हे व्हायला लागलंय. पाऊस महत्त्वाचा आहे मान्य आहे मला, पण पावसानं आता खरंच एवढा पाऊस, एवढं नुकसान आणि एवढा त्रास व्हायला लागला ह्या पावसानं, सहसा काय सुचना आहे बघा. नको नकोसं वाटायला लागले. कशात कशात सुख मानावं कशात काय करावं ती सुद्धा सुचना आहे बघा. आण पाणी केलेलं गोड लागतंय का काय का काय, एवढं वाईट प्रसंगच यायला लागले तर नको वाटायला लागलं या. जरी काय आता घेतलं असतं हे करून म्हणलं असतं, आता खरंच पावसानं ह्या 2-4 दिवसात तर पडू नये, जेणेकरून काय तर मार्गी लागल, सुख लागल, ज्या पिकांना जे नुकसान होतंय काय तर करता येतं या.
जनावरांचा हाल, माणूस काय निवाऱ्याला बसून काय तर केलेलं खाऊ शकतंय, पण जनावरांचं काय? दावणीच्या दावणीला गुरं अशी जाग्याला तर पडून गेलेली बघितली ती, बघितली ती का नाही ती?
बघितले ती की.
नको वाटतं हो, एवढी हानी मुकजित राबाय, त्याला चारा वैरण काय करायचं, काय सुद्धा सुचना नाही. टेन्शन घेऊ नका. काय हे का जीवन आहे म्हणल्यावर चढ उतार होतच असतो. मला एकच सांगायचं आहे, पण ह्यांना खरंच काय वाटतं, जे शेतकऱ्यांच्या जीवनात अशा अडचणी का नको वाटतं त्यांना पण. म्हणते तर जी आपण पिकाला खर्च करतो ती सुद्धा निघत नसेल तर शेती करून तर काय करायचं, असं प्रश्न त्यांच्या पुढं उभा राहते. तर उद्या काय म्हणून शिक्षण आहे पुरीचं शिक्षण काय असेल ती लागणाऱ्या गरजेच्या वस्तू कशावर, कामाला धंद्याला तर नाही. तुम्हाला जे ह्यांची कंडिशन माहीतच आहे, जी मुतखड्याचा त्रास आहे त्यांना, त्यामुळं बराचसा टाईम मी पण जाऊ देत नाही बरं का, नको वाटतं कुठं वजं उचललं की जास्त ती ती मला म्हणता येईना.
16 mm म्हणजे 12 mm खडा.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस सोनोग्राफी केली त्यावेळेस ती त्यांचं खडं हो का, आयुर्वेदिक औषधांचा लाभ घेतोय आम्ही पण. जी ऑपरेशन करायचं काय म्हणजे माणसांचं सांगणं येतंय, जे आम्ही जरी ह्यांचं ऑपरेशन केलं तर ती खडा परत रिटर्न तयार व्हायला चालू होतोय. मग मला भीती वाटते, एकतर ऑपरेशन करून आध व्हायचं आणि त्यातनं परत ते राहत असलं तर काय करायचं. म्हणून मी काय म्हणलं ह्यांना, आपण होता होईल तेवढं औषधं घेऊया म्हणलं, म्हणून कामाला जाऊ देत नाही. शेतीत असं घराच्या बाहेर निघालं कठीण झालं, या पावसानं कुठं जाता येई नाही. जरा आतमध्ये जावं म्हणलं तर हो का असं पाहिजे.
मग तुला काय सांगत होतो मी, पाजर म्हणजे चिखल झालाय, पाय ठेवायला जागा नाही, घसा घस घुसतंय आणि मकवान तोडून काय उपयोग नाही, कारण की खाली ओला असल्यामुळं त्याचा एक पाला राहणार नाही, सोडून जाणार नसती, ताट हाय अशी राहतेली आणि कंस पण भिजून उगवतेली, वाळली आहे ती.
पाझर आहे तर काय? लय लयच बेकार गुसतं यावं, नको वाटायला लागले. जाऊ.
निघ बाहेर आताशी आणि मकवान तोडायचं म्हणते, पाऊस पण उघडणार आणि काय नाही.